नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. पंढरीसी जारे आल्यांनो, संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग. काल झालेल्या आषाढी वारीचे औचित्य साधून आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा साखराच्या वतीने वृक्षदिंडी व ग्रंथदिंडीचे पालखीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीमध्ये गावातील पालकवर्ग, गावातील महिला, सर्व शिक्षकवृंद अवघे विठ्ठलमय झालेले पाहायला मिळाले. टाळ, मृदुंग, तुळशी घेऊन विद्यार्थी पावलोपावली खेळण्यात दंग झाले. पालखीमध्ये भारताचे संविधान, ग्रामगीता, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी गाथा, अनेक ग्रंथ व महापुरुषावर आधारित पुस्तके ठेवून पालखीची सजावट करण्यात आली. या सोहळ्यामध्ये अनेक बालकांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा साकारली होती, तर स्वतः वारकऱ्याच्या वेशभूषेत असलेले श्री अमोल पाईकराव सर यांनी प्रत्येक चौकामध्ये या शैक्षणिक दिंडीचे महत्त्व लोकांना सांगितले. या दिंडीच्या माध्यमातून शासनाचा उपक्रम एक पेड माँ के नाम हा पण संदेश देण्यात आला. प्रत्येकाने एक झाड आपल्या आईच्या नावाने आपल्या दारी लावलेच पाहिजे आणि त्या झाडाचं संगोपन केलं पाहिजे. तर मुख्य चौकामध्ये वारकरी ठेका धरत फुगडी रिंगण करून फुगड्या धरण्यात आल्या. या कार्यक्रमाचा समारोप शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांचा ग्रुप फोटो घेऊन करण्यात आला. एकंदरीत ग्रंथदिंडी आणि वृक्षदिंडी अतिशय उत्साहाच्या, जल्लोषाच्या आणि आनंदाच्या वातावरणात संपन्न झाली. विद्यार्थ्यांच्या घोषणांनी साखरा गाव दुमदुमून गेले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तथा सर्व सदस्य तसेच सरपंच, उपसरपंच तथा ग्रामपंचायती सर्व सदस्य, गावातील सर्व तरुण मंडळी, महिला व पुरुष मंडळी आणि शाळेचे मुख्याध्यापक तथा सर्व शिक्षकवृंद यांनी विशेष परिश्रम घेतले होते. RAJHIRA न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
सर्वांना नमस्कार. काल आषाढ एकादशी, या आषाढ एकादशीला संपूर्ण महाराष्ट्रातील आपण सर्व विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूर या ठिकाणी जात असतो. याचंच औचित्य साधून जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा साखरा च्या वतीनं या ठिकाणी आम्ही शैक्षणिक दिंडीचं आयोजन केलेलं आहे. या शैक्षणिक दिंडीचा सर्वात महत्त्वाचा उद्देश हा आहे की यामध्ये प्रामुख्याने वृक्ष दिंडी आणि ग्रंथ दिंडी या दोन दिंड्या घेऊन आम्ही आपापल्या घरापर्यंत, दारापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. तर या ग्रंथदिंडी आणि वृक्षदिंडीच्या माध्यमातून आम्हा आम्ही तुम्हाला प्रामाणिकपणे हा उद्देश देऊ इच्छितो या ठिकाणी की आपण सर्वांनी आपल्या शाळेसाठी एक पेड मेरी माँ के नाम शासनाच्या उपक्रमाअंतर्गत प्रत्येकाने आपल्या अंगणामध्ये एक झाड लावलं पाहिजे. त्याचबरोबर शाळेमध्ये सुद्धा आम्ही मागच्या वर्षी पन्नास ते शंभर झाडं लावलेली आहेत आणि यावर्षी सुद्धा आम्हाला ती झाडं लावायची आहेत. त्यामुळं आपण प्रत्येकाने शाळेसाठी एक झाड सर्वांनी द्यायचं आहे आणि मी आपणा सर्वांना या ठिकाणी एक झाड द्या अशी शाळेच्या वतीनं विनंती करतो. त्याचबरोबर ग्रंथदिंडीच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व विद्यार्थी प्रत्येकाच्या हातात झाडं आहेत, त्याचबरोबर पुस्तकं आहेत. कारण पुस्तक वाचावं लागते, कारण पुस्तक वाचल्यामुळे मस्तक सुधारते आणि सुधारलेलं मस्तक कोणाही पुढे झुकत नसते. त्यामुळं ग्रंथदिंडीच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे शिकावं हा सुद्धा या ठिकाणी आमचा एक उद्देश आहे. आणि हा सामाजिक संदेश घेऊन या ठिकाणी साक्षात विठ्ठल आणि रुक्माई आलेले आहेत. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी आपल्या शाळेसाठी एक झाड द्यायचं आहे आणि आपल्या घरी अंगणामध्ये सुद्धा एक झाड लावायचं आहे आणि ग्रंथाचं सुद्धा वाचन करायचं आहे. धन्यवाद.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्ती भाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. तू मायेचा सागर, आम्ही उपडी घागर, आता करू दे जागर हो दे ग उतराई. रखुमाई रखुमाई.
रखुमाई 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 रखुमाई. सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धरमाई. रखुमाई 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 रखुमाई.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघा.